सोन्याचे नाणे कोणत्या देशात वापरतात? तुमचा ऑप्शन आहे ए भारत, बी Japan, C Saudi Arab, D England. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सौदी अरब. पेप्सी कोणत्या देशाची कंपनी आहे? तुमचा ऑप्शन आहे ए अमेरिका, बी भारत, सी जर्मनी, डी जापान. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका. भारतात महाकुंभ मेला किती वर्षांनी लागतो? तुमचा ऑप्शन आहे ए 8 वर्षे, बी 12 वर्षे, सी 5 वर्षे, डी 4 वर्षे. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 12 वर्षे. कोणत्या राज्यात लाल भेंडी मिळते? तुमचा ऑप्शन आहे ए उत्तर प्रदेश, बी महाराष्ट्र, सी राजस्थान, डी बिहार. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. कोणता जीव 6 दिवस पर्यंत श्वास रोखून ठेवतो? तुमचा ऑप्शन आहे ए साप, बी विंचू, सी मासे, डी कासव. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी विंचू. सिंहाच्या तोंडात किती दात असतात? तुमचा ऑप्शन आहे ए 32 दात, बी 26 दात, सी 30 दात, डी 24 दात. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 26 दात. लाल केळी कोठे मिळतात? तुमचा ऑप्शन आहे ए अमेरिका, बी भारत, सी जापान, डी चीन. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका. कोणते व्हिटॅमिन जखम भरण्यासाठी मदत करते? तुमचा ऑप्शन आहे ए vitamin A, B vitamin B, C vitamin K, D ह्यापैकी कोणतेही नाही. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी व्हिटॅमिन के. जगात असा कोणता देश आहे जिथे एकही नदी नाही? तुमचा ऑप्शन आहे ए फ्रान्स, बी जापान, सी सौदी अरब, डी इराण.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सौदी अरब. कोणता पक्षी आपल्या मेंदूला झोपवू शकतो? तुमचा ऑप्शन आहे ए पोपट, बी घार, सी बदक, डी सुतार पक्षी. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बदक. सगळ्यात जास्त अंडी देणारी पक्षी कोणता आहे? तुमचा ऑप्शन आहे ए कबूतर, बी कोंबडी, सी पोपट, डी फिलू पक्षी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी फिलू पक्षी. भारतात सर्वात जास्त विद्यालय कोठे आहे? तुमचा ऑप्शन आहे ए केरळ राज्य, बी महाराष्ट्र राज्य, सी बिहार राज्य, डी उत्तर प्रदेश राज्य. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बिहार राज्य.